केंद्रीय गृहमंत्री अमितशहा यांची खासदारकी रद्द करा, संगमनेरमध्ये तहसीलदार, पोलीस निरीक्षकांसह प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. तर परभणीच्या सूर्यवंशी आणि बीडच्या सरपंचांच्या आरोपी विरोधात संविधान प्रेमींचा संगमनेरमध्ये मोर्चा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी मिळणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती आज संगमनेर शहरामध्ये संविधानप्रेमी यांनी मोर्चा काढला होता आणि हा मोर्चा संगमनेर तहसीलदार, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक आणि संगमनेर उपविभागीय प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयात आणला गेला होता. या मोर्चाद्वारे काही मागण्या केल्या गेल्या आहे. काय मागण्या केल्या गेल्या आहे, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम मागणी आहे, परभणी जिल्ह्यातील मध्यवर्ती कारागृहात जयभीम पिक्चर स्टाईलने संविधान योद्धा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याची हत्या करणाऱ्या पोलीस कर्मचारी व अधिकारी यांना निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. तर दुसरी मागणी आहे, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून करणाऱ्या नराधम आरोपींना त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. तर चौथी मागणी केली आहे ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे केंद्रीय गृहमंत्री अमितशहा यांची खासदारकी रद्द करण्याबाबतची आणि पाचवी मागणी आहे ती परभणी जिल्ह्यातील संविधान योद्धा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी व बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या केलेल्या अमानुष हत्याकांडातील घडलेल्या गुन्ह्याची सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी करण्यात यावी, अशी या मोर्चाच्या निवेदनपत्रात म्हटले आहे. पुढे असेही म्हटले आहे की वरील सर्व बाबींचा विचार करता आपण आंबेडकरी समाजाचा अंत पाहू नका. सदर मागण्यांचे निवेदन आज बुधवार दिनांक 27/12/2024 रोजी दुपारी 2:30 वाजता तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, उपविभागीय अधिकारी शैलेश शिंगे यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन देतावेळी संविधानप्रेमी ॲडव्होकेट किरण रोहम, ख्रिस्ती अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अनिल भोसले, मारुती सोनवणे, मूर्तिजा बोहरी, सविता भालेराव, बानोबी शेख, आरती सोनवणे, विनोद गायकवाड, आनंद गायकवाड, सनी गायकवाड आदी संविधानप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज दिनांक 22 रोजी सर्व आंबेडकर अनुयायी व सर्व समाजातील घटक या ठिकाणी एकत्र येऊन, या ठिकाणी ख्रिश्चन समाज असेल, मुस्लिम समाज, बौद्ध समाज, सर्व बांधवांनी एकत्र येऊन जी परभणी या ठिकाणी जी घटना घडली, हत्या झाली, त्याच्यानंतर बीडची जी घटना घडली तिथे हत्या झाली आणि अलीकडेच एक 2-3 दिवसापूर्वी एक जबाबदार व्यक्ती, गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री भारताचे अमितभाई शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं, त्या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व जमा झालेलो आहोत. आणि यांनी आम्ही त्या संदर्भाचे निवेदन प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आणि शहर पोलीस स्टेशन संगमनेर यांना दिलेले आहे. वारंवार या देशामध्ये, या राज्यामध्ये या अशा घटना घडतात. दलित, मागासवर्गीय, मुस्लिम यांच्यावर अन्याय अत्याचार होतो. याचा कुठेतरी बुलंद आवाज उठला पाहिजे. याचा परिणाम असे होतील की ह्या जर राज्यकर्त्यांचं असं वागणं राहिलं तर हे संविधानाला धोकेदायक आहे. आणि संविधानाला धोकेदायक म्हटल्यावर आपण सर्व अल्प समाजातले माणसं आहोत, मागासवर्गीय माणसं आहोत, आपल्या अस्तित्वाला धोका आहे. तरी याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी इथे उपस्थित राहिलो आहोत. आम्ही सर्वांच्या समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. जय भीम, जय भारत. हे निवेदन आपण प्रांत साहेब, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आणि PI साहेब संगमनेर यांच्याद्वारे महामहिम राष्ट्रपती, राज्यपाल यांच्यापर्यंत हे निवेदन पोहोच होईल याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
आज परिस्थिती आपण बघितली तर राज्यात नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये येणाऱ्या या काळामध्ये अल्पसंख्याक दलित समाज असेल, या समाजावर एक प्रकारे अन्याय होत आहे, चर्चवर हल्ले होत आहे आणि दलित समाजावर अन्याय अत्याचार होत आहे. अशा प्रकारच्या ज्या घटना घडत आहे या सगळ्या अतिशय निंदनीय आहेत. आणि बीडची घटना, परभणीची घटना आणि जे काही नेते या देशाचे नेते, काही व्यक्ती जे वक्तव्य करतात त्या वक्तव्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम चालू आहे. आणि या सगळ्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही प्रांत कार्यालय, पोलीस निरीक्षक आणि तहसीलदार या सर्वांना सर्व समाजाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. बौद्ध समाज असेल, ख्रिस्ती समाज असेल, मुस्लिम समाज असेल आणि इतर सर्व 18 पगड समाजातले पदाधिकारी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सर्व घडलेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
आज आम्ही संगमनेर प्रांत कार्यालयामध्ये येथे आज जमा झालेलो आहोत. परभणी येथील संविधान योद्धा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी अमरावती मध्यवर्ती कारागृहात यांच्यावर पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी लवकरात लवकर कारवाई करावी याच्यासाठी आम्ही आज प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक PI साहेब, शहर पोलीस स्टेशन यांना आम्ही निवेदन देऊन ह्या पोलीस कर्मचाऱ्यांचा आणि अमित शाह यांनी जे संविधानाबद्दल जे काही वक्तव्य केलेले आहेत तर ते फार अत्यंत निंदनीय घटना आहे. तर आमची सर्वांची ही अपेक्षा आहे का लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करून यांना कठोर ती शिक्षा व्हावी. धन्यवाद.
प्रेम जय भीम. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य म्हणजे शाहू फुले आंबेडकर यांनी जडणघडणीद्वारे एक निर्माण केलेलं राज्य. या निर्माण केलेल्या राज्यामध्ये सर्वप्रथम घटना घडली 9 डिसेंबर रोजी. 9 डिसेंबर रोजी जी बीड जिल्ह्यामधील देशमुख नावाचा एक सरपंच होता, याच्यावरती सिनेस्टाईल पद्धतीनं हमला करून त्याच्यावरती चांगल्या प्रकारे वार करून डायरेक्ट ठार केला. आणि त्याच्यानंतर दुसरी घटना घडली ती अमरावती जिल्ह्यामधील, की अमरावती जिल्ह्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक भीमयोद्धा होता. खऱ्या अर्थाने अधिव्याख्याता पदवीसाठी तो शेवटच्या वर्गात शिकत असताना अमरावतीमध्ये गेला होता आणि त्याचा त्या घटनेशी काही संबंध नव्हता, फक्त तो निषेध म्हणून तिथे उपस्थित होता आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. केवळ 9 तारखेला काही लोकांनी आंदोलन केलं, त्याच्यानंतर त्याला अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये ठेवण्यात आलं. 10 तारीख ते 15 तारीख डिसेंबर पर्यंत त्याच्यावरती अमानुष अत्याचार केले. साऊथ इंडियन चित्रपट आहे जय भीम, त्याच्यामध्ये ज्या प्रकारे पोलिसांनी त्या पात्रातील एका व्यक्तीला मारहाण केली त्याच पद्धतीने तशी घटना घडली. त्याच्यानंतर आता नुकतीच काल परवा देशाचे गृहराज्यमंत्री, जबाबदार व्यक्तिमत्व असलेले अमितजी शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती बेताल वक्तव्य, अपमानजनक वक्तव्य केलं. त्यामुळे संपूर्ण भारतातील बहुजन समाज, त्याचप्रमाणे आंबेडकरी जनता, त्याचप्रमाणे संविधानाला मानणारी जनता यांनी आवाज उठवला, बंड उठवला. या सर्व घटनांची निषेध म्हणून आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी सर्व तालुक्यातील, तळागाळातील सर्व आंबेडकर प्रेमी, त्याचप्रमाणे बहुजन समाजातील लोक उपस्थित राहिले या निषेधासाठी. खऱ्या अर्थाने हा निषेध मोर्चा आहे आणि हा निषेध महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी, लोकसभा स्पीकर, त्याचप्रमाणे लोकसभेचे विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे राज्यपाल, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते या सर्वांना आम्ही या निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय प्रांत साहेब असतील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक, शहर पोलीस ठाणे यांच्याद्वारे निवेदन पाठवत आहोत. धन्यवाद. जय भीम.
आचारांना त्रिवार अभिवादन, त्रिवार मानाचा मुजरा. खऱ्या अर्थानं 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी एक अतिशय हृदयद्रावक घटना घडली. डॉक्टर बाबासाहेबांचा स्टॅच्यू असलेला पुतळ्यासमोरील एक संविधानाची विटंबना एका माथेफिरूनी केली. परंतु ही घटना झाली असताना आमच्या दलित तरुण असतील, मुस्लिम बांधव असतील, सर्व तळागाळातील तरुणांनी, ख्रिश्चन बांधव असतील, या सर्व तरुणांनी रस्त्यावर उतरून न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरले, परंतु त्यांच्यावर खोट्या केसेस, खोटे गुन्हे दाखल केले. यामध्ये एक आमच्या वडार समाजाचा सूर्यवंशी नावाचा एक तरुण, त्याच्यावर देखील गुन्हा दाखल करून त्याला पोलीस PCR घेताना त्याला ठार मारले. आणि ह्या घटनेचा प्रथमतः मी सर्व संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये हे शांततेत जे आंदोलन झालं, येणाऱ्या काळामध्ये हे आंबेडकरी समाजाचा अंत पाहिल्यास हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन निश्चित होईल, ही देखील प्रशासनाने दखल घ्यावी. त्याचप्रमाणे अलीकडे काही 2-3 दिवसापूर्वी या भारताचे जबाबदार गृहमंत्री अमित भाई शहा यांनी जे संसदेमध्ये बेताल वक्तव्य केलं, त्यांना देखील एक गर्भित इशारा करू इच्छितो. अमित भाई, तुम्ही ज्या संसदेत बसलाय, ज्या स्वर्गात बसलाय, ते स्वर्ग फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला मिळालं आहे, याची देखील तुम्ही जाणीव ठेवा. आणि या ज्या घटना झाल्या, या सर्व घटनांना न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे, म्हणून हे आंबेडकरी समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, मुस्लिम बांधव असेल, सर्व तळागाळातील 18 पगड जातीचे सर्व लोक एकत्र येऊन हे निवेदन आम्ही आदरणीय ॲडव्होकेट किरणजी रोम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील आणि PI साहेब असतील, या सर्वांना ते दिलेलं आहे. हे निश्चितच या निवेदनाची दखल घेतील, हीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शिव शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सर्व महामानवा त्रिवार वंदन. आज परभणीमधील जी घटना घडलेली आहे, त्याचबरोबर अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्याचं संगमनेरकरांकडून मी जाहीर निषेध करतो व या प्रकारचं वक्तव्य जर पुन्हा जर घडलं तर हा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी मी सगळ्यांच्या वतीने सांगतो. धन्यवाद.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय राज्यघटनेचा.